नमस्कार, मी श्वेता. न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवा ट्विस्ट येऊ पाहतोय. याचं कारण म्हणजे मनसे अध्यक्ष raj thackeray सध्या दिल्लीमध्ये आहेत काल रात्रीपासून आणि भाजप नेत्यांच्या ते भेटीगाठी घेत आहेत. तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल की भाजप आणि मनसेची युती होण्याची चर्चा आहे लोकसभा निवडणुकीसाठी. आणि आपल्यासोबत दिल्लीहून प्रशांत लीला रामदास या राज ठाकरेंच्या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवून आहेत. प्रशांत, काल रात्री raj thackeray दिल्लीमध्ये आल्यापासून काय काय सुरू आहे तिकडे?
श्वेता, जर बघितलं आपण ते अत्यंत महत्वाचं आहे की raj thackeray महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख जे आहेत ते रात्री उशिरा अकरा वाजता दिल्लीत दाखल झाले. दिल्लीत दाखल झाल्यानंतर ते ताज मानसिंग जिथे मी आहे सध्या त्या ताज मानसिंग या पंचतारांकित हॉटेलमध्ये थांबलेले आहेत. आणि जेव्हा ते दिल्लीत दाखल झाले त्यानंतर जेव्हा इथे पोहोचले तेव्हा त्यांच्याशी आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की मला बोलवण्यात आलेलं आहे, मी फक्त आलेलो आहे, मीटिंग केव्हा आहे, कोणासोबत होणार या संदर्भात कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे. पण त्यांनी हे स्पष्ट केलं, त्यांना जेव्हा आम्ही स्पष्ट विचारलं की आपण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहात का, तर ते म्हणाले की मी या संदर्भात निश्चितपणे तुमच्याशी बोलेल, पण आता या घडीला माझ्याकडे कुठलीही माहिती नाही आहे.
हम्म हम्म
या सगळ्यांमध्ये बिटवीन the line जर बघितलं आपण तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दक्षिण मुंबईमधून एक जागा जी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि सोबतच विधानसभा निवडणुकीमध्ये, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितपणे सामान्य साधारणतः सन्मानजनक जागा मिळाव्या यासाठी जे प्रयत्न सुरू आहे त्या प्रयत्नांतर्गत मनसे प्रमुख हे गेल्या तीन ते चार वर्षानंतर पुन्हा एकदा दिल्लीत दाखल झालेले आहे. यापूर्वी त्यांनी सोनिया गांधींची चार वर्षापूर्वी भेट घेतली, त्या राहुल गांधी सोनिया गांधींची भेट घेतली होती, तेही ईव्हीएमच्या मुद्द्यावरती जो देशभरात आंदोलन सुरू होतं त्या मुद्द्यावर.
हम्म
आता raj thackeray हे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजधानी दिल्लीत दाखल झालेले आहे आणि निश्चितपणे एक असं म्हणावं लागेल की यातून एक सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न कुठेतरी raj thackeray करताय आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडी ज्याला एनडीए संबोधलं जातं त्या एनडीए सहभागी होण्याचा प्रयत्न त्यांचा आहे असं चर्चा आहे.
हम्म प्रशांत, काल रात्री काल रात्री आल्यापासून raj thackeray आतापर्यंत भाजपच्या कोणकोणत्या नेत्यांना दिल्लीत भेटलेत?
श्वेता, जर बघितलं काही क्षणापूर्वी जर बघितलं इथे विनोद तावडे हे भारतीय जनता पक्षाचे सध्याच्या घडीला सर्वोच्च नेते आहे, सरचिटणीस असल्याच्या पदावर असलेले आहे. त्यांची प्रमुख भूमिका आहे भारतीय जनता पक्षाच्या अनेक महत्वाच्या राजकीय घडामोडींमध्ये, बिहारची घडामोड असो, चंदीगडची घडामोड असो, चंदीगडच्या महापौर पदाचे जे घडामोड झाले त्यातही विनोद तावडे यांची प्रमुख भूमिका होती आणि अनेक अनेक मोठ्या आयोजनामध्ये देखील विनोद तावडे यांची प्रमुख भूमिका असते. चर्चा अशी आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीच विनोद तावडे यांना खास करून इथे पाठवलं आहे आणि त्यातून कुठेतरी एक प्रयत्न करण्याचा प्रयत्न असा आहे की विनोद तावडे जे आहेत विनोद तावडेंना इथे पाठवून raj thackeray सोबत चर्चा करायची, त्यातून कुठेतरी ही जी समिट घडवून आणण्याचा प्रयत्न आहे तो प्रयत्न खास करून विनोद तावडे यांच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे विनोद तावडे इथे दाखल झालेले आहे. गेल्या तीस मिनिटापासून त्यांची raj thackeray सोबत चर्चा सुरू असल्याची माहिती पुढे आलेली आहे. श्वेता,
बरं, मात्र जी महत्वाची भेट होणार आहे राज ठाकरेंची अमित शहांसोबत, ती किती वाजता होण्याची शक्यता आहे?
या संदर्भात अजूनही कुठलंही वेळापत्रक किंवा टाइम या संदर्भात पुढे आलेलं नाही आहे, पण निश्चितपणे आज दिल्लीत बैठक होणार आहे, कारण की साडेतीनच्या नंतर भाजप मुख्यालयामध्ये पुन्हा एकदा कोर गटाच्या बैठकी होणार आहे. यातही महायुतीची देखील बैठक होईल अशी चर्चा आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे अत्यंत महत्वाचं आहे की साडेतीन चारच्या पूर्वीच ही भेट होण्याची शक्यता आहे. यावेळी जर बघितलं आपण तर साधारणतः एकच्या पुढे ही बैठक होईल, कारण की आता विनोद तावडे यांची बैठक सुरू आहे. या बैठकीतून काही सकारात्मक संदेश येईल, काही गोष्टी ठरवल्या जातील, त्याचा उल्लेख केला जाईल आणि हे दोघंही नंतर होऊ शकतं की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी जातील आणि तिथून काही निर्णय घेतील. म्हणजे प्रारंभिक चर्चा करण्याकरता विनोद तावडे हे आलेले आहेत आणि त्यांना महाराष्ट्राची पार्श्वभूमी देखील माहित आहे, महाराष्ट्रातील राजकारण कसं सुरू आहे याची देखील दिशा त्यांना माहित आहे आणि या सगळ्या मुद्द्यावरती ते raj thackeray सोबत गंभीर्याने चर्चा करील, त्यातून अंतिम निर्णय होईल आणि त्यानंतर ते अमित शहाच्या भेटीला जातील. अमित शहाच्या भेटीमध्ये फक्त काही बाबींवरती शिक्कामोर्तब होईल आणि त्यानंतर होऊ शकतं raj thackeray हे एनडीए मध्ये सामील होईल अशी घोषणा होण्याची शक्यता आहे.
बरं, आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष सध्या या भेटीकडे लागलंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवा ट्विस्ट येऊ पाहतोय आणि त्याच्यासाठी आता काय म्हणतो ना आपण, ग्रीन सिग्नल्स जे मिळायला हवेत ते मिळायला सुरुवात झाली आहे, कारण आर एस एस ने सुद्धा मान्यता दिली आहे, कारण मनसेच्या हिंदुत्वाच्या भूमिकेला, आणि जर हिंदुत्वाची भूमिका मनसेची आहे, कारण राम मंदिरासारख्या ज्या ज्या गोष्टींना मनसेनं ज्या पद्धतीनं पाठिंबा दिलेला आहे त्यावरून आर एस एस ला मान्य आहे भाजपसोबत मनसे येण्याला.
ज्या पद्धतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने एक प्रकारे दिशा दिलेला आहे की ज्या पद्धतीने हिंदूच्या भूमिकेवरती raj thackeray यांनी हिंदुत्वाचा मुद्दा अनेक प्रखरपणे प्रज्वलित ठेवलेला आहे, असं असताना त्या मुद्द्यावरती आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. जर एनडीए मध्ये मनसे येत असेल तर त्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्यांना हिरवा झेंडा दिला आणि त्यातून कुठेतरी हा सकारात्मक संदेश आहे की ही सगळी जी पार्श्वभूमी आहे आणि ही जी सगळं बॅकग्राऊंड तयार केलं जात आहे यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला निश्चितपणे सन्मानजनक आकडेवारी मिळावी यासाठीच हा प्रयत्न आहे आणि त्यासाठीच raj thackeray दिल्लीत आलेले आहे. पण या दरम्यान अनेक घडामोडी होताना आपल्याला पाहायला मिळते, कारण की ज्या पद्धतीनं बिहारची महायुती निश्चित झाली, महा राज्यातील महायुतीचा जो प्रश्न आहे तो अजूनही भिजत घोंगडा आहे आणि त्यामुळे अजून त्या संदर्भात निर्णय होऊ शकला नाही. महायुतीचा फॉर्म्युला देखील निश्चित झाला नाही. एकीकडे भारतीय जनता पक्षाने आपल्या वीस जागांचा वीस जागा घोषित केलेल्या आहे, अठ्ठावीस जागांसंदर्भातला निश्चिती व्हायची आहे, त्यामध्ये किती जागा कोणी लढायचे या संदर्भात विविध फॉर्म्युले पुढे आलेले आहेत. त्यामध्ये एक फॉर्म्युला जो आहे तो तीस तेरा पाच असा एक आहे आणि एकतीस तेरा चार असा एक पुन्हा फॉर्म्युला आहे.
हम्म. हो हो.
तर या सगळ्या फॉर्म्युल्यामध्ये आता जर raj thackeray येत असेल तर यामध्ये एक जागा त्यांना सोडायची असेल तर निश्चितपणे फॉर्म्युला बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि मनसे प्रमुखांनी जी मागणी केलेली आहे ती मागणी खरंच ग्राह्य आहे का, का त्याबद्दलचे अहवाल देखील भारतीय जनता पक्षाकडून मागवले आलेले आहे. कारण की मराठी पदाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा येऊन जर अरविंद सावंत याच्या विरोधात लढाई करायची असेल तर निश्चितपणे भारतीय जनता पक्षाला एक मोठं या या निमित्तानं असं म्हणता येईल की आपल्याला ज्या पद्धतीचं एक उद्धव ठाकरे यांच्या जे जे प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला सुरुंग लावण्याकरता मनसेचा मनसे प्रमुख raj thackeray यांचा वापर केला जाऊ शकतो किंवा उपयोग केला जाऊ शकतो हे भारतीय जनता पक्षाला स्पष्ट माहित आहे.
हम्म. हम्म हम्म.
त्याचमुळे भारतीय जनता पक्षाने या पद्धतीने raj thackeray दिल्लीत बोलवलं अशी चर्चा आहे. श्वेता,
बरं, आणि दुसरीकडे प्रशांत, जर मनसे जागा लढणारच असेल तर मग मनसे आपल्या इंजिन या निवडणूक चिन्हावरती लढणार असं देखील राज ठाकरेंनी आधी क्लिअर करून घेतलंय का?
बरोबर, त्या raj thackeray हे रेल्वे इंजिन हे जे त्यांचं निवडणूक चिन्ह आहे यावरच निवडणूक लढेल असं स्पष्टपणे जेव्हा आश्वासन भारतीय जनता पक्षाकडून मिळालं तेव्हाच ते दिल्लीत आलेले आहेत. जर आश्वासन तसं मिळालं नसतं तर निश्चितपणे ते आले नसते, कारण की गेल्या अनेक वर्षापासून साधारण वीस वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून रेल्वे इंजिन जे इंजिन त्यांना मिळालेलं आहे त्यानंतर त्या इंजिनाच्या मुद्द्यावरती ते अतिशय प्रखर आहे. त्यांचं म्हणणं आहे की जर आमचा उमेदवार असेल तर आमचं चिन्ह असेल, ही भूमिका त्यांनी प्रत्येक वेळी मांडलेली आहे.
हम्म.
आणि त्याचमुळे ते भारतीय जनता पक्षाने त्यांना जेव्हा होकार दिला की रेल्वे इंजिनच्या मुद्द्यावर, रेल्वे इंजिन या निवडणूक चिन्हावरती त्यांना आम्ही निश्चितपणे मदत करू, त्यावेळेस जसं हे सकारात्मक आश्वासन मिळालं, हे मनसेच्या सूत्रांची माहिती आहे की ज्या सकारात्मक आम्हाला आश्वासन मिळालं तेव्हाच मी दिल्लीत आलेलो आहे.
हम्म.
पण दुसरीकडे अशी चर्चा आहे दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे प्रमुख आहेत <coughs> raj thackeray यांना भारतीय जनता पक्षाच्या जवळ यायचं आहे, त्याचमुळे ते या पद्धतीचे प्रयत्न करतात अशी ही चर्चा. पण कोणीही प्रयत्न करो, या निमित्ताने राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये पुन्हा एक घटक पक्ष समाविष्ट होण्याची शक्यता आहे, दाट शक्यता असं म्हणावं लागेल.
हम्म. हं. बरं, तुम्ही प्रयत्न हो प्रयत्न कोणी जो तुम्ही मुद्दा मांडला त्याच्यावरती राज ठाकरेंनी दिल्लीमध्ये आले आलेच सांगितलं की मी काही स्वतःहून आलेलं नाही, मला बोलावलंय म्हणून आलो.
श्वेता, बरोबर बरोबर. मी जेव्हा मगाशी सांगितलं की ते जेव्हा raj thackeray दिल्लीत आले त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही निश्चितपणे यातून कुठेतरी निर्णय घ्यायचा प्रयत्न करतो आणि यामध्ये सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीनं चर्चा आहे यामध्ये एकतर मला बोलवण्यात आलेलं आहे, मला बोलवून निश्चितपणे सांगण्यात आलेलं आहे की भारतीय जनता पक्ष तुम चर्चा करण्यासाठी तयार आहे, सकारात्मक संदेश दिलेला आहे, मला मेसेज दिलेला आहे, त्यामुळे मी दिल्लीत आलेलो आहे. जर माझ्याकडे मेसेज नसता तर मी आलो नसतो, अशी आणि स्पष्ट सांगितलं.
हम्म हम्म हम्म
याचा अर्थ असा होतो की अमित शहा यांच्या वतीनं स्पष्ट संदेश देण्यात आलेला आहे की raj thackeray दिल्लीत यावं, चर्चा करावी आणि चर्चा करून अंतिम निर्णय आम्ही दिल्लीत घेऊ. त्यामुळे दोन ज्येष्ठ नेत्या, दोन राष्ट्रीय नेत्यांमध्ये हे चर्चा होत आहे आणि त्यातून कुठेतरी फलित चांगलं होईल असंच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वाटत आहे.
बर हा बरोबर.
श्वेता,
भाजपच्या कोर कमिटीच्या बैठका झाल्या, काल झाली, devendra fadanvis मुंबईला निघून सुद्धा गेले दिल्लीवरनं, त्यामुळे आज राज ठाकरेंबरोबर जेव्हा भेट होईल तेव्हा मात्र devendra fadanvis नसणार आहेत.
जर बघितलं आपण तर माहिती अशी मिळते की ज्या पद्धतीनं इथे raj thackeray जर आहे तर राज ठाकरेंना भेटण्याकरता विनोद तावडे हे ताज मानसिंग मध्ये आलेले आहे. असं असताना जर बघितलं आपण तर त्यामागे कारण देखील असं आहे की काल devendra fadanvis आणि चंद्रशेखर बावनकुळे दोन्ही दिल्लीत होते.
हम्म
त्यांनी जवळपास तीन साधारणतः तीन ते चार तास दिल्लीत होते.
हम्म
त्यापैकी काही तास ते अमित शहा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासोबत होते, यांच्यासोबत विस्ताराने चर्चा झाली. त्यानंतर ज्या चर्चा झाली त्यावरती अंतिम निर्णय झाला तेव्हा devendra fadanvis हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले अशी माहिती आलेली आहे. आता फक्त दोन दोन बड्या नेत्यांमध्ये निर्णय व्हायचा आहे.
हम्म
जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव घेऊन विनोद तावडे इथे दाखल झालेले आहे आणि तो प्रस्तावावरती प्रारंभिक चर्चा होईल आणि त्यानंतर अंतिम निर्णय होईल आणि त्यानंतर हे दोन्ही नेते अमित शहाची भेट घेईल आणि तिथे शिक्कामोर्तब होईल.
हम्म बरं, आता तुम्ही मगाशी म्हणालात अगदी त्या शब्दावरती जोर देऊन की युती होण्याची दाट शक्यता. प्रशांत, तर या युतीची घोषणा दिल्लीमधनच आज होईल का?
या घडीला हे सांगणं कठीण आहे श्वेता की युतीची घोषणा कुठे होईल, कारण की ज्या पद्धतीची राज ठाकरेची भूमिका राहिली आहे, राजकीय विषय राहिलेले आहे आणि ज्या ज्याच्यातून जर बघितलं आपण तर नेहमी साधारणतः ते त्यांचं अकरणीय असं राजकारण असतं. त्या राजकारणामध्ये ते कधी कोणासोबतही असू शकतात, कधी झेंडा बदलवतात, कधी निवडणूक निशाणीच्या संदर्भात अनप्रेडिक्टेबल आहेत ते.
हो, अनप्रेडिक्टेबल.
त्यामुळे ते होऊ शकतं त्यांनी जर अमित शहानी जर ग्राह्य म्हणणं मांडलं आणि त्यांनी म्हटलं की निश्चितपणे आम्ही दिल्लीतच घोषणा करू तर होऊ शकतं. पण जर त्यांनी म्हटलं की मला महाराष्ट्रात घोषणा करायची आहे तर तिथे devendra fadanvis असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, विनोद तावडे असतील आणि सोबतच जर बघितलं आपण तर raj thackeray असतील, याच्या प्रमुखपणे एक भरगच्च पत्रकार परिषद घेऊन ते देखील घोषणा करू शकतात अशी संभाव्यता आहे.
बिलकुल.
ज्या पद्धतीने काल
ज्या ज्याकडे हा बोला बोला प्रशांत.
मी ज्या ज्या पद्धतीने काल महायुतीची मोठी घोषणा दिल्लीत झाली होती, काल भारतीय जनता पक्षाच्या मंचावरती आणि भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयामध्ये सर्व बिहारचे ज्येष्ठ नेते आले होते आणि त्यांचे त्या राज्याचे प्रमुख आले होते आणि त्यांनी त्यानंतर महायुतीची घोषणा केलेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळे तशा प्रकारची महायुतीची घोषणा होत असेल तर ते मुंबईत निश्चितपणे होईल. मग तिथे एकनाथ शिंदे राहतील, त्यानंतर अजित पवारही राहतील, raj thackeray राहतील, त्यानंतर होऊ शकतं devendra fadanvis देखील असण्याची शक्यता आहे.
हा हा devendra fadanvis असतील. हम्म हम्म बिलकुल. प्रशांत, दिल्लीतल्या घडामोडी आहेत, मी समजू शकते तुमच्या तुम्हाला त्या सगळ्या कव्हर करायच्या आहेत. खूप धन्यवाद या फेसबुक लाईव्ह साठी आणि युट्यूब लाईव्ह साठी. आणि सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय दिल्लीकडे, कारण raj thackeray दिल्लीमध्ये आहेत आणि नवीन ट्विस्ट आता काय येतो आणि काय परिस्थिती असेल लोकसभेसाठी महाराष्ट्रात, आम्हाला देखील उत्सुकता आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये आपण आता इथेच थांबतोय.
धन्यवाद धन्यवाद श्वेता.
नमस्कार.